Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे.
नांदेड विभागीय रेल्वे व्यवस्थापक प्रदीप कांबळी यांचा नांदेड आदिलाबाद विशेष निरीक्षण दौरा. नांदेड विभागाचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक श्री प्रदीप कांबळी यांनी मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नांदेड ते आदिलाबाद व आदिलाबाद ते नांदेड असा विशेष निरीक्षण दौरा केला. या दौऱ्यादरम्यान त्यांनी रेल्वे सुरक्षितता, पायाभूत सुविधा तसेच प्रवाशी सुविधांशी संबंधित विविध कामांची सखोल पाहणी केली. या निरीक्षण दौऱ्यात नांदेड ते आदिलाबाद दरम्यान रिअर विंडो निरीक्षण करण्यात आले. तसेच किमी तीन बाय दोन तीन येथील लेव्हल क्रॉसिंग क्रमांक एक नॉन इंटरलॉक्ड याची तपासणी करण्यात आली. अमृत भारत योजनेअंतर्गत येणाऱ्या मुदखेड, भोकर, हिमायतनगर, किनवट व आदिलाबाद रेल्वे स्थानकांची सविस्तर पाहणी करण्यात आली. याशिवाय किमी पाच बाय सहा बाय दोन येथील वळण क्रमांक चार, हिमायतनगर रेल्वे स्थानकाजवळील किमी अठ्ठावन्न बाय एक दोन येथील पॉईंट क्रमांक चौदा अधिक बी तसेच किमी एकशे त्रेपन्न बाय चार व एकशे त्रेपन्न बाय पाच येथील स्टील गर्डर पूल क्रमांक एकशे ऐंशीची पाहणी करण्यात आली. विद्युत विभागाशी संबंधित कामांची तपासणी करताना ओव्हरहेड इक्विपमेंट डेपो अंबाडी तसेच किमी एकशे अडतीस बाय पाच बाय सहा येथील लेव्हल क्रॉसिंग क्रमांक एकोणीस ऐवजी उभारण्यात आलेल्या रोड अंडरब्रिज क्रमांक एकशे एकाहत्तरची पाहणी करण्यात आली. यासोबतच किमी एकशे चाळीस बाय तीन बाय चार येथील लेव्हल क्रॉसिंग क्रमांक तेवीस नॉन इंटरलॉक्ड व किमी एकशे पंचावन्न येथील लेव्हल क्रॉसिंग क्रमांक सत्तावीस नॉन इंटरलॉक्ड यांची तपासणी करण्यात आली. आदिलाबाद येथे क्रू लॉबी, रनिंग रूम तसेच पीट लाईन यांचीही पाहणी करण्यात आली. पाहणी दरम्यान प्रदीप कामले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना सुरक्षितता नियमांचे काटेकोर पालन करण्याच्या तसेच प्रलंबित कामे निर्धारित वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. या विशेष निरीक्षण दौऱ्यात नांदेड विभागातील विविध विभागांचे वरिष्ठ विभागीय अधिकारी उपस्थित होते. Bureau report, G K news Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.